नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK भूमेशमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, हे बघतायत मुली, हाय हाय हाय. तर मित्रांनो, चामोर्शीला आलं आणि मार्कंडा देवस्थान, मार्कंडा देव देवस्थानला नाही गेलं असं होऊच शकत नाही.
बात तो सही है।
तर आम्ही चाललोय आता मार्कंडा देव देवस्थानला, तर तुम्ही सुद्धा चला आमच्यासोबत. हाय. तर शाळेतल्या जाणाऱ्या मुली आहेत, त्या आपल्याला हाय करतायत. तर आमची सर्व मंडळी इथं आली आहे, तेव्हा पूजा आहे, प्रणय आहे, काजल आहे. आम्ही आता जाणार आहोत मार्कंडा देवस्थानला. चला तर तुम्ही सुद्धा आमच्यासोबत भेटूयात तिथंच रस्त्यानं आणि थेट तिथं गेल्या. मित्रांनो, लक्ष रस्त्यात लागली भूक, तर थोडं थोडं नाश्ता करतात. मी घेतलाय सेव चिवडा, गरीब माणूस. हे सगळे कसं पगारी माणसं आहेत. तर हे घेतलं वड्या, ह्यांनी पण वडा घेतलाय, काजलनं, आणि ते प्रणय. प्रणय तू का खाताय? वडा खाताय.
बहुत अच्छा लगेगा।
काजल आहे, हे पाणी बाटलशिवाय पाणी पित नाही. हा प्रणय, प्रणय डुबवून खाय तू.
ये क्या चल रहा है शमशेर सिंह जी? देखते जाओ बस।
थंडीत कसं पूर्ण पुन्हा थंड वाले मजा येते. पहा, आईस्क्रीमचा आनंद चालू आहे सध्या तरी घेणं. सगळेजण दाबतायत रटारट. <laughs> इथून जाणार आहोत मग नंतर, कारण तिकडे खायला नाही भेटणार आहे यांनी.
ते काजल जास्त भेटत आहे.
हा हां, ते काजल आहे म्हणून कामाला खायला भेटत आहे. मित्रांनो, फायनली पोहोचलोय मार्कंडा देवस्थानला. हे बघताय पाठीमागं आहे, आमचे प्रणय मित्र वगैरे गेले आहेत. चला तर जाऊयात. इथं आल्यानंतर हा जो जुना किल्ला दिसत आहे, किल्लाच आहे ना, काय मंदिर आहे? मंदिर आहे, जुनं मंदिर आहे, एकदम किल्ल्या टाईप आणि एकदम अप्रतिम वाटते, खूप जबरदस्त वाटते. आणि नदी पाहिल्यानंतर एकदम अशी भयावह वाटते. भयावह म्हणजे खूप खूप मोठी वाटते, खूप खूपच खूप मोठी. त्याच्यानंतर हे पलीकडं सुद्धा नदी आहे.
आमच्याकडे एक म्हण आहे, आता ती याच वरून ठरवली आहे की काय आहे माहिती नाही. बोलतात की ही नदी जाऊन अशी परत जाऊन परत फिरते. तर आमच्याकडं असं म्हणतात की उलटी गंगा मार्कंड्याले. जर का एखादं टोमणं मारायचं असलं किंवा काही बोलायचं असलं तर उलटी गंगा मार्कंड्याले म्हणतात. तर त्या हे इथलंच आहे ते, त्यांनी जे काही टोमणं घेतलंय ते. तर हे गंगा अशी वैनगंगा नदी आहे आणि असं जाऊन पुन्हा असं फिरते आणि निघते पुढं. तर त्यामुळे कदाचित म्हणत असतील. तर चला तर परत आपण आतमध्ये जाऊयात ना, तिथं पाहूयात आणि याचा खूप आनंद घेऊयात. तुम्ही सुद्धा. Hi,
Hi, good morning.
good morning, good morning everybody आणि गुड मॉर्निंग मार्कंडा देवस्थान.
Good morning Markanda.
आणि हा जो पाठीमागं दिसताय ना, हा एक सूर्यास्त आहे.
कुछ भी, कुछ भी।
सूर्यास्तच म्हणतो ना आपण, सूर्य उगवणे,
सनसाईट.
सूर्योदय.
ये बड़ी अच्छी बात कही आप। गजब बेइज्जती है।
सूर्योदय,
सनराईज.
सूर्योदय.
सनराईज, सूर्योदय आहे.
<laughs>
तर हे सूर्योदयाची वेळ आहे आणि सूर्योदय एकदम असं खूप अप्रतिम वाटते, एकदम जबरदस्त पाहायला वाटते. कसं वाटलं तुम्हाला, कसं वाटलं सूर्य? म्हणजे मस्त ना,
एकदम मस्त. म्हणजे हा असं नदीतून पहिल्यांदा सनराईज पाहत आहे, चांगलं वाटलं.
जबरदस्त.
खूप जबरदस्त.
आणि मार्कंडा प्लेस पण पहिल्यांदाच पाहत आहे.
जसं आपण समुद्र सपाटीवरती जाऊन ज्यावेळेस आपण सूर्योदय पाहतोय, अगदी ते फिलिंग इथं येत आहे. एकदम असं सूर्याच्या पुढं नजर पडत नाही आहे, सूर्यानं पुढची नजर जी आहे ती ब्लॉक करून ठेवल्यासारखं वाटतंय आणि एकदम अप्रतिम वाटतंय. पैसा वसूल, वसूल पैसा काम झालंय असं वाटतंय. बऱ्यापैकी इथं काम चालू आहे पाठीमागं आणि सगळे जवळपास मंदिर आहेत आणि खूप चांगली व्यवस्था केली आहे ठिकाणी लोकांच्या सोयीसाठी. पाठीमागं पाहताय मंदिर, काही काम पण चालू आहे इथं, दगडांवरून असं जाणवतंय. आणि तुम्ही पाहाल इथं मागच्या बाजूला मंदिरावरती जे नक्षीकाम केलंय, ते नक्षीकाम एकदम असं अलौकिक वाटतंय, खूपच जबरदस्त वाटतंय. हे जे नक्षीकाम केलंय ते नक्षीकाम. आणि इथं पुढं आल्यानंतर हे एक द्वार आहे छोटंसं आतमध्ये जाण्याचं, तर पूजा पठण वगैरे करण्याचं, ठीक आहे. त्यानंतर मंदिराच्या दुसऱ्या बाजूला जी नदी आहे ती नदी एकदम जबरदस्त वाटते. असं वाटतं की इथं आंघोळ करावं आणि आंघोळीचा आनंद घ्यावा, पण करू शकत नाही. <laughs> असं आंघोळ करू शकत नाही, पण खूपच छान वाटतंय, जबरदस्त वाटतंय. याच्यावरती परत डेव्हलपमेंट करण्याची गरज आहे. त्याचा परत याच्यावरती याच्यामध्ये परत काम करण्याची गरज आहे, पण मात्र जबरदस्त आहे, आवडलं आपल्याला. व्हिडिओच्या शेवटापर्यंत आल्यानंतर हे आहे इथं येणाऱ्या भाविकांसाठी धर्मशाळा व इथं राहण्याची सोय, आणि या ठिकाणी भाविक भक्त आले तर इथं राहतात. अशा प्रकारे आपलं चामोर्शीचं मार्कंडा देव देवस्थान हे आपलं पाहून झालं आहे. आणि अशा प्रकारे तुम्हीसुद्धा कदाचित या ठिकाणी येऊन भेट देऊ शकता. खूप चांगलं आहे, अति सुंदर आहे, जबरदस्त, असं शब्दात मला सांगता येत नाही एवढं खूप सुंदर आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा इतरांनासुद्धा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवारची सुद्धा. सर्वांना नमस्कार.